चप्पल दोन दोन मासे आहेत. चप्पल मासे आता साफ करू आणि लगेच जेवण बनवायला सुरुवात करू आपण. चप्पल माशाचे पीस बघा मित्रांनो, टोप मस्त बऱ्यापैकी भरलं आहे. हे जेवण आम्ही तीन लोकांसाठी बनवलं होतं आणि तीन लोकांसाठी तर एवढे पीस भरपूर आहेत, खूपच आहेत. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, मी शेवटच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बोललो होतो की वायकर सुरू होणार आहे आणि आता वायकर तर खूप वेगामध्ये वाढलं आहे, त्याच्यामुळे आमच्या बोटी आहेत ना त्या खाडीमध्ये स्थलांतरित करायला लागल्या आहेत. सर्व गावातील बोटी आहेत त्या खाडीमध्ये चालू केल्या आहेत, खाडीमध्ये नेण्यासाठी सुरुवात केली. बघा आपल्या पाठीमागे सुद्धा एक बोट चालले, त्याच्यानंतर आपल्या मागून पण बऱ्याच बोटी येताना दिसतात. आणि या बघा खाडीच्या तोंडावरती तर बोटीच बोटी आहेत, भरपूर बोटी ठेवल्यात बघा. आता मासेमारी कमीत कमी चार ते पाच दिवस बंद राहणार आहे, कारण वादळ जोरात आहे आणि वादळ सुरू असताना कोणीच मासेमारीसाठी जायचं नसते, नाहीतर ते खूप धोक्याचे असते. जोपर्यंत गावातील सर्व बोटी किनाऱ्यावर सुख सुखरूप येत नाही तोपर्यंत गावामध्ये चिंतेचं वातावरण असणार आहे. आता आपल्या बोटी तर जवळ असतात, पण काही बोटी असतात त्या शंभर किलोमीटरपर्यंत खोल समुद्रामध्ये जातात आणि त्यांना येण्यासाठी एक किंवा दोन दिवस सुद्धा लागतात. तर त्या सर्व बोटी आता येत आहेत आणि आपली बोट आता आपण खाडीच्या एकदम आतमध्ये घेऊन जाणार आहोत. ज्या ठिकाणी वारा कमी लागतो त्या ठिकाणी आपण आपली बोट ठेवणार आहोत. बघा भरपूर बोटी आहेत ज्या आतापर्यंत किनाऱ्यावर पोहोचल्या आहेत आणि अजून काही बोटी आहेत त्या खोल समुद्रामधून घरचा प्रवास करत आहेत. मित्रांनो, आता आपली बोट खाडीच्या आतमध्ये पोहोचली आहे आणि सर्व बोटी तुम्हाला दिसत असतील बघा, सर्व बोटी या ठिकाणी आणल्या आहेत आणि या ठिकाणी वारा खूप कमी आहे, खाडीमध्ये वारा कमी आहे, त्याच्यामुळे या ठिकाणी बोटी ठेवणं खूप सेफ आहे, चांगलं आहे. आता आपल्या बोटीला आपण इथे जागा बघू आणि बोट ठेवल्याच्या नंतर आम्ही बोटीवरती जेवण बनवणार आहोत. दुपारची वेळ झाली, दुपारच्या अकरा वाजल्यात, म्हणजे जेवण बनवायचीच वेळ झाली. मित्रांनो, आता आपली बोट एका जागेवरती ठेवून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या आजूबाजूला भरपूर बोटी आहेत. आणि आता आपण बोटीमध्ये जेवण बनवणार आहोत, ते सुद्धा चप्पल माशाचे आहे. चप्पल दोन दोन मासे आहेत. चप्पल मासे आता साफ करू आणि लगेच जेवण बनवायला सुरुवात करू आपण. मित्रांनो, मासे कसे साफ करायचे ते तुम्हाला दाखवतो. चप्पल माशाची एकच कातडी असते आणि ती लगेच निघते, त्याच्या आधी आपल्याला पिसारे सर्व कापून घ्यायचे असतात. बघा असे पिसारे कापायचे, सेम एकदम दुसरं पिसारा पण आपल्याला असंच कापायचं.
त्याच्यानंतर मित्रांनो बघा, असं कात्री काढण्यासाठी छोटेसे असे वार मारायचे, जेणेकरून कात्रीचे दोन भाग होतात. आणि एकदा कात्री सुटली ना की तुम्ही सहज ओढू शकता. बघा लांबसून घ्या. बघा सेम आपण दुसऱ्या बाजूची सुद्धा कात्री काढले, दोन्ही कात्री एकाच वेळी. एकदम सोपी पद्धत आहे आणि तुम्ही सुद्धा चप्पल माशाची कात्री अशा प्रकारे काढू शकता. बघा ही कात्री आहे चप्पल माशाची कात्री आणि हा चप्पल मासा बघा एकदम चांगल्या प्रकारे साफ करून झालेला आहे. सेम आपण दुसरा मासा सुद्धा साफ करणार आहोत.
त्यांचा व्हिडिओ करते. हात हो बघ.
चला आपली दोन्ही वानकूट आहेत ना, दोन्ही चप्पल मासे साफ करून झाले आहेत.
त्यांचा करा, त्यांना हात.
आणि हे जेवण आहे ना ते आपण बाजूच्या बोटवाल्यांना सुद्धा देऊ. बोटीवरती माणसं आहेत, जिगरी दोस्त बोट आहे, आपल्याच गावांची आहे. तर मासे आपण तिकडे सुद्धा नेऊ. अरे आता आपण वानकूट माशाची पीस करणार आहोत. कात्री तर काढून झालेली आहे आणि आता आपण याचे जेवणासाठी पीस करू. आपण फ्राय सुद्धा करणार आहोत, फ्राय आणि कालवण दोन्ही एकत्र करू. चप्पल माशाच्या पोटातली घाण, आतडी हे आपण आधी काढणार आहोत. चप्पल माशाचं डोकं सुद्धा आपण खाऊ शकतो. म्हणजे काही लोक काय करतात की डोक्याचा भाग फेकून देतात, तर हा भाग फेकून नाही द्यायचा, आपण खाऊ शकतो.
हे वानकूट माशाचे गलफडे असतात, गावरी ज्याला म्हणतो आपण. ती गावरी काढून झाली की सर्व राहिलेला भाग आहे ना, तो सर्व मासाचा भाग आहे आणि आपण तो जेवणामध्ये वापरू शकतो. नंतर बरीच लोक डोक्याचा भाग फेकून देतात. अस्सल चव आहे ना वानकूटची, चप्पल मासाची अस्सल चव आहे ती डोक्यामध्येच आहे.
तसले पीस ठेवले.
मित्रांनो, एक चप्पल मासा कापून झाल्यानंतर बघा आपल्याला किती मांस पडले. हे तुकडे एक चप्पल मासाचे आहेत. आता आपण हा दुसरा चप्पल मासा कापणार आहोत. मित्रांनो, आपला चप्पल मासा कापून झालेला आहे. दोन चप्पल मासे होते. आता ते आपण स्वच्छ पाण्याने धुवून घेऊ आणि फ्राय, त्याच्यानंतर जेवण बनवू आंबट. चप्पल मासा फ्राय आणि जेवण दोन्हीमध्ये चांगला लागतो. दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्याच्यानंतर आपण मॅरिनेशन करू आधी फ्राय करण्यासाठी.
चला
म्हणतो.
मित्रांनो, आता आपण चप्पल मासा फ्राय करणार आहोत. चप्पल मासा फ्राय पण करू आणि त्याच्यानंतर जेवण सुद्धा बनवू, पण सुरुवातीला आपण चप्पल मासा फ्राय करणार आहोत, कारण आपल्याला थोडंसं मॅरिनेशनसाठी ठेवायचं आहे. तर हे बघा, चप्पल मासा आपण एकत्र कापलेला होता, त्याच्यामधले काहीसे पीस आहेत ना ते आपण फ्राय करायला घेऊ. बस नाही
हम्म.
बस झाले. तर हे आपण पीस फ्राय करू आणि त्याच्यासाठी बघा काय काय लागणार आहे. मिरची, कोथिंबीर, आलं आणि लसूण त्याची पेस्ट बनवली मी, ती चांगली मिक्स करून घेणार आहे. त्याच्यानंतर आपला लाल कोली मसाला, तुम्ही हळद सुद्धा वापरू शकता, पण लाल कोली मसाल्यामध्ये फ्राय एक नंबर लागतात. हा मसाला सुद्धा चांगला माशांना लावून घ्यायचा आणि मसाल्याचा सुगंध तर एक नंबर येतोय मित्रांनो. त्याच्यानंतर आपण चवीनुसार मीठ घेतलेलं आहे, ते आपण चप्पल माशाला लावून घेऊ. आणि हे तुकडे आहेत चप्पल माशाचे, ते आपण दहा ते पंधरा मिनिटं असेच ठेवणार आहोत, म्हणजे ते चांगले मॅरिनेशन होतील. जो मसाला आहे ना तो चप्पल माशाच्या मासामध्ये चांगला रुतून जाईल. तर हे आपण थोडा वेळ असंच ठेवू. तोपर्यंत सिमोन जेवणाची तयारी करणार आहे. आज आपलं जेवण सिमोन बनवणार आहे, मी फक्त फ्राय बनवेन. त्याच्यानंतर जेवण बनवायचं काम सिमोनचं. तर बघूया त्याची पद्धत कशी आहे आजची जेवण बनवायची. मित्रांनो आता आपले चप्पल मासा आहे ना तो मॅरिनेशन करून झालेला आहे. बघा खूप वेळ झाला याच्यावरती, मॅरिनेशनसाठी ठेवले असता भरपूर वेळ झालेला आहे. आणि आता मी गॅसवरती पॅन ठेवलेला आहे, कापडी ठेवले आणि त्याच्यामध्ये तेल घेतलंय.
एक एक
आता तेल गरम झालं ना की आपण चप्पल माशाचे पीस आहेत ना ते फ्राय करू. चांगलं तेल गरम झालं पाहिजे, नाहीतर आपले मासे आहे ना ते खापरीला चिटकतात. खरंच एक नंबर मॅरिनेशन झाले, सुगंध तर एक नंबर येतो मसाल्यांचा, एक नंबर. आज भले वादळ चालू आहे पण बोटीमध्ये जेवणाची दावत आहे. फ्राय आणि कालवण दोन्ही एकत्र. हे तर आपले फ्राय चालू आहेत, नंतर शिमोन आपल्याला कालवण बनवून देणार आहे. जाम जेवायला मजा येईल. एक ताव भरून झालाय बघा, आपली खापरी भरली.
पाणी ते म्हणतो तुझ्या पाणी जरा कवत नाही जरा मग.
मित्रांनो, आता आपण मासे चिरून घेणार आहोत. वा, जबरदस्त झालं. एका बाजूला वादळ सुरू आहे आणि दुसऱ्या बाजूला आपली रेसिपी चालू आहे. मित्रांनो, आता मासे चिरून बराच वेळ झालाय आणि आपले जे मासे आहेत ना ते तयार आहेत. आता आपण मासे काढून घेऊ. आता आपण दुसरा ताव घालत आहोत, दुसऱ्या वेळचे मासे. <coughs> मित्रांनो, आता आपण दुसऱ्या वेळचा ताव आहे ना तो काढणार आहोत, दुसऱ्या वेळचे मासे फ्राय. मित्रांनो, आपला चप्पल मासा फ्राय करून झालेला आहे. आता आपण जेवण बनवायला सुरुवात करू. कालवण बनवण्यासाठी सिमोन सुरुवात करणार आहे. माझं फ्राय करून झालेले आहे. मित्रांनो, आता सिमोन जेवण बनवण्यासाठी सुरुवात करत आहे. सुरुवातीला टोप घेतलाय, त्याच्यानंतर तेल घेतलेलं आहे. आजच्या जेवणासाठी काय काय लागणार आहे सिमोन?
कांदा, लसण, टोमॅटो, कोथिंबीर, कोकम, कढीपत्ता आणि मिरची.
एक नंबर. चला, सुरुवातीला टाकला आहे तो म्हणजे कढीपत्ता. बस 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 बस. त्याच्यानंतर घेतलाय कांदा. बस. त्याच्यानंतर लसूण घेतलेलं आहे आणि मिरची टाकलेली आहे. एक नंबर तडका लावलाय.
बघा त्याने टोप उतरवलंय आणि आता आपला लाल कोली मसाला घेतोय. लाल कोली मसाल्यामध्ये अठ्ठावीस प्रकारचे मसाला पदार्थ असतात आणि याच्यामध्ये हळदीचे प्रमाण सुद्धा खूप असते, त्याच्यामुळे हा मसाला जेवणामध्ये वापरला की हळद घालायची गरज लागत नाही. तर तीन चमचे लाल कोली मसाला घेतलाय, कारण हे जेवण फक्त दोन तीन लोकांसाठी आहे. आता वायखरामध्ये आम्ही आलो आहोत आणि बोटीवरती सर्व माणसं नाहीत आपली. बस मित्रांनो, मसाला तडका घेतलाय आणि आता चप्पल माशाची पीस शिमोन मसाल्यामध्ये फ्राय करतोय. वाव, एक नंबर सुगंध येतोय. मसाल्यामध्ये चप्पल मासा टाकलाय. हो हो, तडका. वाव, जबरदस्त सुगंध येत आहे. आणि चप्पल मासा बघा, फ्लेवर आहे ना मसाल्याचा, तो सर्व चप्पल माशाच्या आतमध्ये शिरेल. आता थोडासा पाणी घालणार आहे आणि रस्सा तयार करणार आहे. जेवण बनवायची शिमोनची पद्धत फार वेगळी आहे.
कोकम जेवणामध्ये टाकायचं होते.
माशांच्या जेवणामध्ये कोकम हा खूप महत्त्वाचा असतो. जेवणाला आंबटपणा येण्यासाठी कोकमचा वापर केला जातो. काही लोक चिंच सुद्धा वापरतात. चवीनुसार आता मीठ टाकलेलं आहे आणि रश्श्याला आता उकाला पण यायला सुरुवात झाली. सुगंध तर एक नंबर येतो जेवणाचा. चप्पल माशाचे जेवण भारी लागणार आहे आज, जेवायला जाम मजा आहे. आणि बाजूला आपले फ्राय सुद्धा आहे, तर डबल धमाल आहे. आता आमच्या बोटी वायकरामुळे खाडीमध्ये आणल्यात आणि आपण जेवणासाठी मासे आणले होते घरून. मस्त आता जेवायचं आणि थोडंसं विश्रांती घ्यायची. पाऊस पण पडतो बाहेर आणि बोटीवरती पाऊस पडू लागला की मध्ये मध्ये बोटीतला पाणी साचलेला असतो तो काढायला लागतो, नाहीतर आपल्या इंजिनमध्ये पाणी घुसेल आणि इंजिन खराब होईल. त्याच्यासाठी आम्ही बोटीवरती वस्तीसाठी येतो. जेव्हा असं वादळ सुरू होते ना तेव्हा आम्हाला बोटीवरती वस्तीला यायला लागते.
याला झाकण दिलंय आणि एक मस्त मोठा उकाला घेऊ आणि एक आपले मासे शिजले आहेत की चेक करू. मित्रांनो आता एक उकाला आलेला आहे मोठा आणि वाफ तुम्ही बघू शकता किती आले. तर सिमोन चेक करतोय मासे शिजले आहेत का. शिजले तर आपला चप्पल मासा शिजलेला आहे आणि उकाला पण तुम्ही बघू शकता किती मोठा आला आहे. आता आपण गॅस बंद करू आणि मस्त गरम गरम जेवायला सुरुवात करू. आता वरून थोडीशी कोथिंबीर टाकणार आहे फिनिशिंगला आणि कोथिंबीरचा सुद्धा मस्त एक फ्लेवर आपल्या जेवणामध्ये येतो. चला आता भात वाढवून घेऊ आणि गरम गरम जेवायला सुरुवात करू. खूप भूक लागली कारण सकाळपासून आम्ही बोट या ठिकाणी ठेवण्याची एक जागा तयार करत होतो, बोटीला ठेवायला जागा बघत होतो, त्याच्यामध्येच भरपूर उशीर झाला. आता दोन वाजले आहेत आणि आम्ही आता जेवायला सुरुवात करतोय. आपली बोट मॅनग्रोव्हच्या झाडाच्या जराच बाजूला आहे, तशाच गावातील इतर बोटी सुद्धा आहेत, बघा दिसतात तुम्हाला बोटी. आणि बाहेर पाऊस पण येतोय, थंड थंड पाऊस पडतोय आणि गरम गरम आपण जेवण जेवणार आहोत. एक नंबर. पहिला रस घे, निचला रस घे. चप्पल माशाचे पीस बघा मित्रांनो, टोप मस्त बऱ्यापैकी भरलंय. हे जेवण आम्ही तीन लोकांसाठी बनवलं होतं आणि तीन लोकांसाठी तर एवढे पीस भरपूर आहेत, खूपच आहेत. चला आपलं थाला पण आता भरून झालेला आहे, जेवण वाढून झालंय. आणि हे फ्राय आहेत, चप्पल माशाचे फ्राय. तर जेवायला डबल मजा आहे. आजचं जेवण कसं झालं ते आपण टेस्ट करून बघू, कारण आजची रेसिपी आहे ना ती सिमोनने बनवली, सिमोनची पद्धतीने जेवण बनवलं आहे आणि नक्कीच ते चांगलं झालं असेल, कारण जेवण बनवताना एकदम सुगंध जबरदस्त सुटला होता, ह्याच्यावरून जेवणाची चव पण चांगलीच असेल. तर चला आता आम्ही जेवायला बसतोय, सर्वांनी या जेवायला. बोटीवरचे जेवण ते सुद्धा वैखरामध्ये, वादळ सुटलंय आणि आजचं वादळ वाऱ्यामधलं जेवण आहे, तर या सर्वांनी जेवायला. आज बोटीवरती मी आहे, सिमोन आहे आणि नाकू आहे. आता बाजूचे बोटवाल्यांना आपण जेवायला बोलवत आहोत.
नाही.
भाग्यांदो जेवायला या,
जेवायला या.
जेवायला या.
कोणीच मुलगाला
चला, आजचं जेवण शिमोनने बनवलंय, बघूया. हम्म, मस्त आहे, एकदम भारी झालं जेवण. हम्म, चप्पल मासा तर जबरदस्त लागतो. चप्पल मासा तुम्ही फ्राय करा किंवा कालवण बनवा, दोन्हीमध्ये तो छान लागतो. हा सुद्धा ऑसम लागतो, जबरदस्त. तर या सर्वांनी जेवायला.
सध्या गाव डोकायचं.
चप्पल मासा जबरदस्त, एक नंबर. मित्रांनो, आमचं जेवण झालेलं आहे, मस्त पोटभर झालं. आणि आजचं जेवण शिमोनने बनवलं होतं, मस्त जेवणाची टेस्ट होती आणि त्याचबरोबर चप्पल मासा फ्राय होता, तर जेवणाला खूप मजा आली. मित्रांनो, तुम्हाला आजचे जेवण कसं वाटलं ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजची रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून Mumbai Cha Koli परिवाराचा हिस्सा व्हा आणि अशा छान छान व्हिडिओंचा आनंद घेत राहा. भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.